नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Homemade tomatoketchup. लहान मुलांना टोमॅटो सॉस खूप आवडतो, तर बाहेरचा टोमॅटो सॉस खरेदी करण्यापेक्षा हा जर विदाऊट प्रिझर्वेटिव्ह जर सॉस तुम्ही घरगुती पद्धतीने बनवला अतिशय सोप्या पद्धतीने, tomato ज्यावेळी मार्केटमध्ये जास्त अवेलेबल असतील त्यावेळेस तुम्ही नक्की tomato घरी घेऊन या आणि हा सॉस बनवा. तर खूप सोपी अशी पद्धत आहे. तर बघू शकता इथे लाल tomato घेतलेले आहेत छोटे, मी एक किलो tomato घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत. आणि हा जो देठाचा भाग आहे ग्रीन कलरचा तो मी व्यवस्थित अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. नॉर्मल tomato कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर खूप कमी वेळात हा tomatoketchep बनतो आणि भरपूर दिवस टिकतो. तर अशा पद्धतीने सर्व अशा छान फोडी करून घेतलेल्या आहेत. तर हा सॉस मी आज कुकरमध्ये करणार आहे. तर सर्व फोडी मी या कुकरमध्ये घालून घेतलेल्या आहेत. आणि इथे आलं, लसूण, त्याचप्रमाणे चार बेडगी मिरची, इथे बघू शकता लवंग घेतलेले आहेत तीन, दालचिनीचा तुकडा आहे आणि काळी मिरी आणि एक वेलची आहे छोटी. तर तुम्ही अशा पद्धतीने ह्या सर्व जिन्नस तुम्ही कुकरमध्ये लावून घ्यायचे आहेत. तर इथे मी अर्धाच ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावून घेऊन याला मी तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. तर tomato पटकन शिजतात. तर अशा पद्धतीने तीन शिट्ट्या झाल्यानंतर व्यवस्थित असं एका चाळणीवर मी याला काढून घेतलेलं आहे आणि अतिशय पटकन असे tomato शिजलेले आहेत. तर बघू शकता, जर तुम्हाला जास्त सॉस तिखट हवं असेल तर हे जे स्पायसेसचं प्रमाण आहे, जसं की लवंग, दालचिनी, याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे. पण मी लहान मुलांसाठी घरी बनवते म्हणून मी इथे कमी मसाल्यांचा वापर केलेला आहे. तर थोडंसं थंड झाल्यावर याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर गरम असताना नाही, पण थोडं कोमट झालं की याला छान अशी स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पाण्याचा वापर करायचा नाही. तर अशा पद्धतीने इथे मी व्यवस्थितरित्या याला चाळणीवर काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित याला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये याला मी शिजवण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. तर याला आपल्याला शिजवल्यावर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे लाल तिखट घालून घेतलेलं आहे, कारण बेडगी मिरची आहे त्यामुळे फक्त त्याला कलर येतो, तिखटपणा कमी असतो. थोडंसं हलकं तिखट घातलेलं आहे आणि इथे मी विनेगरचा वापर केलेला आहे. विनेगर घालून घ्यायचं आहे आपल्याला, हे टिकण्यासाठी वापरलं जातं. तर व्यवस्थितरित्या याला हलवून घेतलेलं आहे मी. पाहिजे असेल तर वरून तुम्ही काळी मिरी किंवा दालचिनी पावडर घालू शकता. चव घेऊन बघू शकता की काय हवं आहे याच्यामध्ये ते. तर बघू शकता याच्यामध्ये तुम्ही छान हलवून झाल्यानंतर थोडी यामध्ये तुम्ही आंबटनुसार साखरही ॲड करू शकता. एक चार चमचे साखरही ॲड करू शकता, कारण tomato आंबट असतात.
तर अशा पद्धतीने जास्तही घट्ट न करता याला अशी कन्सिस्टन्सी, याच्यापेक्षा थोडी पातळ असेल तरी हरकत नाही, पण हा थंड झाल्यावर अशा पद्धतीनं रेडी झालेला आहे. मी थंड करून घेतलेला आहे याला आणि तुम्हाला दाखवण्यासाठी या प्लेटमध्ये मी काढलेला आहे. तर याला काचेच्या कंटेनरमध्ये छान आपल्याला भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे कंटेनर धुवून आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे लोणच्याची काळजी घेतो त्याच पद्धतीने याला आपल्याला छान भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने होममेड केचप आपला रेडी झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.